जुना कौठा येथील डॉक्टर शिवदास ढगे यांच्या श्री समर्थ क्लिनिकच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त नांदेड शहरातील गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वर्षभरात आतापर्यंत गोरगरिबांची सेवा करत 10 मोफत शिबिराचे आयोजन करून गरजू लोकांना मोफत रुग्ण सेवा दिली. या शिबिरास तज्ज्ञ doctor Shivaji Shinde, doctor Ajay Mundada, doctor Nishikant Eklare, doctor Vinod Chavan, doctor Jayashree Adhav, doctor Suchita Mahendrakar, doctor Shivdas Dhage, doctor Kaleshwar Tarte, doctor Sai Vansagar या डॉक्टर मंडळींनी रुग्णांना चांगल्या प्रकारे सेवा दिल्याबद्दल हजारो रुग्णांनी या शिबिराचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर शिवदास ढगे यांनी असे सांगितले की ही सेवा अशीच यापुढे चालू राहील व गल्लोगल्ली कॅम्प घेऊन गरीब रुग्णाची सेवा करत राहणार असे सांगितले. शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद देत अनेक गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.
लवकर या म्हणलो, थोडा उशीर झाला सर.
अच्छा. थोडं आरामशीर. हं? समोर आपलीच रूम आहे, कॅबिन तयार केली, तिथे झोपा परत.
इथे का? बरं, इथे आपलं मेडिकल आहे का?
प्रमाणे यावर्षी आरोग्य शिबिर तसेच महाप्रसाद आयोजन केले, तर काय सांगा सर?
आमचा पण आहे आतापर्यंत.
हां, नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
हां, yes sir.
Yes.
Okay sir, yes.
Yes.
नमस्कार, मी डॉक्टर शिवदास भरतराव ढगे, श्री समर्थ क्लिनिक, जुना कौठा, नांदेड. माझ्या क्लिनिकला एक वर्ष आज पूर्ण होत आहे. 1 जानेवारी 2025 रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे. आतापर्यंत आम्ही 10 कॅम्प घेतलेले आहेत. या एरियामध्ये गल्लोगल्ली जाऊन गरिबाची सेवा केलेली आहे. घरोघरी जाऊन बीपी चेक केलेला आहे आणि हे सगळं मी फ्री केलेलं आहे. घरोघरी कॅम्प घेतले. इथं 11वा कॅम्प घेत आहे. तर गरीब लोकांना जेव्हा आम्ही शुगर तपासायला जातो, तर त्यांना घरी जाऊन जेवण करून परत यायला अडचण येते. त्याच्यामुळे आम्ही इथं जेवणाची, महाप्रसादाची व्यवस्था नरोबा मंदिरमध्ये केलेली आहे. जेवणापूर्वी साखर तपासायचं, जेवण करायचं, 2 घंटे थांबायचं, परत शुगर तपासायचं. आणि इथे न्यूरोफिजिशियन येणार आहे डॉक्टर एकलारे साहेब, orthopaedician doctor Ajay Mundada, skin specialist doctor Vinod Chavan, त्याच्यानंतर डायबेटॉलॉजिस्ट डॉक्टर जयश्री आढाव मॅडम, नंतर गायनॅकॉलॉजिस्ट डॉक्टर शिवाजी शिंदे, डॉक्टर सुचिता महेंद्रकर आणि डॉक्टर विनोद चव्हाण हे आलेले आहेत. सर्वांना इथे जनतेने प्रचंड प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे मी सर्वांच्या आशीर्वादाने हे एक वर्ष पूर्ण करत आहे आणि मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे आणि तुमचेसुद्धा ऋणी आहे पत्रकार बंधूंचा. अशीच मोफत सेवा मी जागोजागी देण्याचा माझा मानस आहे.
आतापर्यंत
मानवता हाच धर्म जोपासत तुम्ही दरवर्षी मोफत कॅम्पचं आयोजन करत असता, याच्यातून आनंद आपल्याला कसा वाटतो?
मला खूप आनंद भेटतो बघा. मला काही घेऊन जायचं नाही, कोणी काही घेऊन जाणार नाही. आपण इथे कमावलो, इथं सोडणार.
आतापर्यंत किती रुग्णांना आपण तपासलेले या शिबिरामध्ये?
आतापर्यंत जवळपास 1100च्या वर रुग्ण झालेले आहेत. प्रत्येक शिबिरात 100 ते 150 रुग्णाची तपासणी झालेली आहे.
रुग्णांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी काय सल्ला असेल?
प्रत्येकाने जेवणापूर्वी हात धुवावे, जेवण झाल्यावर व्यायाम करावा थोडं आणि मास्क घालावे, दररोज व्यायाम करावे आणि रेग्युलर चेकअप डॉक्टरकडे करावे. 40 वर्षानंतर सगळ्यांनी BP, sugar check करून घ्यावे, ECG करून घ्यावे.
आज कोणकोणत्या तपासण्या करण्यात आल्या?
आज आपण इथं BP, sugar तपासतोय. त्याच्यानंतर न्यूरोलॉजिस्ट येणार आहेत, न्यूरोलॉजिस्टनी तपासणी आहे, ऑर्थोपेडिशियन येणार आहे, स्किन स्पेशालिस्ट डॉक्टर विनोद चव्हाण आलेले आहेत आपल्यासोबत आणि गायनेकॉलॉजिस्ट आलेले आहेत मॅडम आणि शिवाजी शिंदे सर.
या तपासणीमध्ये ज्या रुग्णांची निदान करण्यासाठी पुढील उपचारासाठी त्यांना कुठं रेफर वगैरे असं काही सांगितलं?
कुठेही पेशंटला स्पेसिफिक ह्या दवाखान्यात जा असं सांगत नाही. त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या खर्चाच्या ऐपतीनुसार आपण त्यांना योग्य तो सल्ला देतो आणि जर कोणाला काहीच नाही झालं तर मी माझ्या ओळखीच्या डॉक्टराकडे जाऊन मोफत तपासून घेतो. माझे मित्र डॉक्टर आहेत, त्यांनी आपल्याला मोफत तपासणी करून देतात.
दरवर्षी आपल्या शिबिराला प्रतिसाद कसा असतो रुग्णांचा?
अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. रुग्णाच्या आशीर्वादाने, आपल्या आशीर्वादाने दिवसेंदिवस प्रतिसाद चांगला भेटत आहे आणि ते भरपूर आशीर्वाद देऊन जात आहे. त्याच्या आशीर्वादामुळेच आम्ही इथपर्यंत येऊ शकलो.
खूप छान सर.
चांगला उपक्रम आहे. पहिला वर्धापन दिन आहे ढगे सरांच्या समर्थ क्लिनिकचा, तर त्यानिमित्त जास्तीत जास्त पेशंट्सनी या सेवेचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
रुग्णांना
रुग्णांनी महत्त्वाचा सल्ला म्हणजे तुमची जी लाईफस्टाईल आहे ती व्यवस्थित ठेवणे, म्हणजे रोज व्यायाम करणे, डाएट म्हणजे तुमचा आहार व्यवस्थित ठेवणे, त्याच्यामध्ये जे वजन तुमचं कंट्रोलमध्ये ठेवणे, त्याच्यानंतर अल्कोहोल आणि स्मोकिंग या दोन गोष्टी टाळणे.
आपल्या मार्फत
मी एकतर पेशंटला OPD consultation free देणार आहे. त्याच्यासोबतच काही तपासण्या ज्या की न्यूरोच्या पेशंटला लागतात, जसं की CT scan, EEG, NCV याच्यावर पण सवलत देण्यात येईल.